सो सर, NDTV Marathi हे आपलं पहिलं व्हायलं एंटरटेनमेंट अवॉर्ड घेऊन येत आहे. या फंक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हाइट केलं आहे. रेड कार्पेटवर सध्या तुम्ही आहात NDTV मराठीच्या. कसं वाटतंय तुम्हाला, काय भावना आहे तुमच्या?
नाही, खूप बरं वाटतंय कारण मराठी आर्ट आणि पूर्ण film industry, music industry, everything ज्या ज्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करू शकतो आणि ज्या ज्या पद्धतीने त्याला अप्रिशिएट केलं जाईल, त्या प्रत्येक गोष्टीला आपण दुजोरा दिलाच पाहिजे. आणि आज NDTV तो एक चांगला मोठा प्रयत्न करत आहे अवॉर्ड्स सादर करून, तर मला खूप आनंद आहे या गोष्टीचा.
सर, नेहमीप्रमाणेच तुमचा आजचा लुक देखील एकदम हटके आहे. या लुकचं क्रेडिट कोणाला द्याल?
ह्या लुकचं क्रेडिट मलाच मिळेल, <laughs> कारण मीच आता धावपळीमध्ये पटापट केले माझे प्रयत्न, बट या.
हो, सो नाईस. सर, एक रॅपिड फायर आपल्याला घ्यायचं आहे. महाराष्ट्रातली दोन आवडती शहरं.
महाराष्ट्रातली दोन आवडती शहरं डेफिनेटली एक तर मुंबई आणि दुसरं पुणे.
ओके. आवडते दोन पदार्थ.
पुरणपोळी आणि शंकरपाळी.
ओके. कोणता छंद तुम्हाला जोपासायला आवडतो?
छंद क्रिकेट खेळायला आवडतो आणि कलेक्शन, जसं गाण्यांच्या कॅसेट्सचे कलेक्शन असतात, तर अशा गोष्टींचं कलेक्शन करायला आवडतं.
सर, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल NDTV मराठीच्या माध्यमातून?
NDTVचा अवॉर्ड्स हे सुरू करून एक खूप वेगळा आणि खूप चांगला प्रयत्न आहे आणि मला वाटतं सगळ्यांनीच ह्याला सपोर्ट केला पाहिजे, सगळ्यांचं प्रेम मिळालं पाहिजे, कारण हे पुढे नेणं खूप जरुरी आहे आणि चांगलं म्युझिक, चांगली गाणी, चांगलं चित्रपट येणं जर हवं असेल तर त्यासाठी आपण त्यांना ॲप्रिशिएट करणं पण चांगलं आहे, जरुरी आहे. त्यामुळे एंटरटेनमेंट अवॉर्डचं मी खूप ॲप्रिशिएट करतो यावेळेला.
सर, NDTV Marathi अर्थातच मराठी कलाकारांना आणि मराठी चित्रपटसृष्टीतील सगळ्यांसाठीच एक मोठं व्यासपीठ तयार करतंय. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं?
जसं मी म्हटलं की ज्या प्रकारे सगळ्या कलाकारांना एक व्यासपीठ मिळतंय, त्यांच्या कामाचं एक अप्रिसिएशन चांगल्या पद्धतीने मिळते, ते खूप जरुरी आहे. आम्हा सर्व कलाकारांना, आपण म्हणतात ना, कलाकार तो दादसाठीच एक जिवंत असतो, त्यामुळे the appreciation is always welcome. आणि हे NDTVची जी एक इनिशिएटिव्ह आहे, हा खूप चांगला आहे आणि हा पुढे असाच कंटिन्यू राहू आणि हे अवॉर्ड्स एक प्रेस्टिजियस अवॉर्ड म्हणून मराठी इंडस्ट्रीमध्ये अजून प्रचलित व्हावे.